नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Himmat Patil Sir गणितच्या या सिरीज मध्ये तुमचं स्वागत करतो. चला तर मग आज पाहायचं आहे आपल्याला संख्या प्रकरणामधला, संख्यांच्या प्रकारामधला मूळ संख्या, जो सर्वात जास्त मार्काला विचारला जातो. अलीकडे प्रश्न कसं विचारायला लागल्यात, 100च्या पुढच्या मूळ संख्या किती? तुम्ही जर का नीट लक्ष देऊन जर का ऐकलात तर सगळ्यांना जेवढे बघतात तुम्ही तेवढ्या सर्वांना तुम्हाला सगळ्या मूळ संख्या पाठवणार. पहा तर मग पहा मूळ संख्या, तर मूळ संख्या म्हणजे काय पहिल्यांदा आपण पाहणार आहोत. तर मूळ संख्या म्हणजे अशी संख्या की ज्या संख्येला फक्त एक ने आणि त्या संख्येने भाग जातो, अन्य दुसऱ्या कशानेही भाग जात नाही. फॉर एक्झाम्पल आपण 19 घेतलं, 19ला 1 नंतर भाग जातो किंवा त्या संख्येने भाग जातो ना, 2 ने, 3 ने, 5 ने, 7 ने कशानेही भाग जात नाही, त्याला म्हणतात मूळ संख्या. पहा मग 1 ते 100 मध्ये मूळ संख्या आपल्याला बघायची आहे. 1 ते 100 मध्ये एकूण किती मूळ संख्या आहेत आणि ते तुम्हाला पाठच असणं गरजेचं आहे, कारण का आदल्या मधल्या मूळ संख्या किती, त्यांची बेरीज किती, त्यांची सरासरी किती, असे प्रश्न आहेत. पहा 1 ते 10 पर्यंत मूळ संख्या आपण पाहणार आहोत. 1 ते 10 पर्यंत जर का पाहिले तर 2, 3, 5, 7, माझ्या पाठोपाठ म्हणायचं, माझ्या पाठोपाठ म्हणायचं, 2, 3, 5, 7, पुन्हा 11, 13, 17, 19. किती झाल्या? पहिल्या 4, दुसऱ्या 4, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19. किती झाल्या? ह्या 4, त्या 4, 8 झाल्या. पुढच्या बघा 23, 29. किती आहेत? 23, 29. पुन्हा बघा 31 आणि 37. 23, 29, 31, 37. त्याच्या पुढे 3 आहेत बघा, 41, 43 आणि 47. ह्या झाल्या 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्या. माझ्या बरोबर म्हणा एकदा, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19. पुन्हा 23, 29. त्याच्या पुढच्या बघा 31, 37. त्याच्या पुढच्या बघा 41, 43, 47. तुम्हीही तुमच्या नोट्स मध्ये लिहिताना अशाच लिहायच्या. ह्याच्या पुढच्या बघा, ह्या झाल्या 1 ते 50 पर्यंत झाल्या. ह्याच्या पुढच्या बघा 51 पासून पुढे बघा, इथंच लिहायचं लिहिताना 53, 59. कारण का त्या 23च्या खाली 3 आहे ना, इथं पण 3 आहे, 9 आहे, इथं पण 9 आहे. पुढच्या संख्या अशाच आहेत, अशाच लक्षात ठेवायच्या. पुढच्या बघा, त्याच्यानंतर बघा 61, 67 आहे का, 1 ला 1, 7 ला 7. त्याच्या पुढच्या बघा 71, 73 आणि 79. इथं लक्षात ठेवायचं 79 किती आहे, 79. इथे किती आहे 47, इथे किती आहे 79, म्हणजे शेवटीला किती आहे 9 येतं तिथे. नीट लक्ष द्या.
23 29, 31 37, 41 43 47, 50 पर्यंतच्या झाल्या. त्याच्या खालच्या बघा 53 59, 61 67, 71 73 79. नीट लक्ष दिलं. आता ह्याच्या पुढच्या पण बघा, तिथंच यायचं खाली. किती 70 पर्यंत झाल्या, 80 पर्यंत झाल्या. इथं बघा 83 89, 83 89 आहे का? 3 ला 3, 9 ला 9, आणि शेवटच्या मध्ये राहिली फक्त 97, फक्त 97. ह्या 7च्या लाईन मधला 97. इतकंच फक्त लक्षात ठेवायचं मित्रांनो. सगळ्या 1 ते 100 पर्यंत सगळ्या मूळ संख्या झाल्या. पहिल्यांदा पहिल्या 4, पहिल्यांदा पहिल्या 4 कोणत्या? 2 3 5 7. त्याच्यानंतरचे 4 11 13 17 19. त्याच्यानंतरच्या 2 बघा, ह्या 2 2च्या जोड्या, 2 2 आणि 3. पहा 23 29, माझ्या बरोबर म्हणा, 23 29, 31 37, 41 43 47. ओके, आता त्याच्या पुढच्या बघा, खाली आलो आपण, ह्या 50 पर्यंत झाल्या. खाली आलं 53 59, 53 59. पुन्हा बघा 61 67, 61 67. त्याच्या पुढच्या 71 73 79. लक्षात आलं तुमच्या? 71 73 79, इथं 79. आता खाली बघा 83 89, 83 89 आणि लास्ट मध्ये 97. किती? 97. झाल्या ह्या तुमच्या 25च्या 25 मूळ संख्या तुम्हाला पाठ झाल्या. आता मी याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारतो मित्रांनो, 1 ते 100 पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत? हा वरतीही प्रश्न दिलेला आहे. किती मूळ संख्या आहेत सांगा? तर 1 ते 100 पर्यंत 25 मूळ संख्या आहेत. आणि त्यांची बेरीज लक्षात ठेवायची नीट. त्यांची बेरीज आहे 1060. त्यांची बेरीज किती आहे? 1060. 1 ते 25 पर्यंत मूळ संख्या किती? तर 25. त्यांची बेरीज किती? 1060. मी प्रश्न आता तयार करतो आणि तुम्हाला सांगतो. 1 ते 10 पर्यंतच्या मूळ संख्या किती? 4, बरोबर आहे. 2 3 5 7. आणि बघा ह्याच्यामध्ये नीट लक्ष द्या, अशी ही एकमेव 2 ही संख्या आहे, 2 ही मूळ संख्या अशी एकमेव आहे की जी सम आहे. बाकीचे कोणतीच तुम्हाला ह्याच्यामध्ये सम संख्या दिसणार नाही, बाकीच्या सगळ्या विषम संख्या आहेत. म्हणजे ही एकमेव सम संख्या आहे की जी मूळ संख्या आहे. मग एक ही मूळ आहे का? तर एक ही मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही. आणि त्याच्यावरती ही पोलीस भरतीला प्रश्न विचारलाय, सरळ सेवेला पण प्रश्न विचारलाय आणि सेंटेन्स मध्ये पण प्रश्न विचारलाय. एक ही मूळ संख्या पण नाही आणि संयुक्त संख्या पण नाही. मग पहिली मूळ संख्या कोणती? तर 2. पहिली मूळ संख्या कोणती? 2. मग माझा प्रश्न नीट ऐका, पहिली विषम मूळ संख्या कोणती? तर पहिली विषम मूळ संख्या जर का विचारली तर 2 काय आहे? सम आहे. मग कोणती आली? 3. पहिली विषम मूळ संख्या कोणती? 3. नीट एकदा परत चार्टकडे लक्ष द्या. पहिल्यात 4 आहे, दुसऱ्यात 4 आहेत, तिसऱ्यात 2 आहेत, परत 2 आहेत, परत 3 आहेत, परत खाली आलो 2 2 3, परत खाली आलो 2 आणि 1.
25 मूळ संख्या समजल्या का? जशा ह्या तुम्हाला 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या पाठ आहेत तशाच तुमच्या पुढच्याही मूळ संख्या तुम्हाला पाठ असणार. त्याच्या अगोदर एकच गोष्ट फक्त बघायची आहे की इतरही आपल्याला बेरजा माहित असणं गरजेचं आहे. मग 1 ते 25 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती असा प्रश्न विचारला तर ते संख्या काढायच्या, त्यांची बेरीज करत बसायचं नाही, तर तुम्हाला हे पाठच पाहिजे. तर 1 ते 25 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज पहा, मी इथं लिहितो 1 ते 25 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज आहे 100. 1 ते 25 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती आहे? 100. त्याच्या पुढचा प्रश्न असा विचारतात की 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती, 51 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती, हेही तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे, कारण आपल्या जवळ वेळ तेवढा नसतो. 1 ते 25 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज 100 आणि 1 ते 51 पर्यंतच्या, 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज 328 आणि त्याच्यानंतर 51 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज जर का बघितलं तर हे 32 इथं आहे, हे 32 इकडे लिहायचं आहे आणि इथे लिहायचं आहे 7, म्हणजे किती 732. हे तुम्हाला पाठच असणं गरजेचं आहे. पहा मी प्रश्न विचारतो तुम्हाला मित्रांनो, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती तर 1060. 1 ते 25 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती तर 100. 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती तर 328 आणि 51 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्यांची बेरीज किती तर 732. हे प्रश्न तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे मित्रांनो. जसं आपण या 100 पर्यंतच्या मूळ संख्या पाहिल्या तशाच आपण 101च्या पुढच्या मूळ संख्या पाहणार आहोत आणि त्याही तुम्हाला 1,00,000% तुम्हाला पाठवणार. चला तर मग पाहूया आपण पुढच्या मूळ संख्या. पुढच्या मूळ संख्या बघा, 101 ते 200 पर्यंतच्या मूळ संख्या. 101 ते 200 पर्यंतच्या मूळ संख्या किती आहेत तर मूळ संख्या त्याच्यामध्ये 21. किती आहेत? 21 आहेत. आणि त्या लक्षात कशा ठेवायच्या पहा, नीट लक्ष द्या. ह्या ठिकाणी किती दिलंय? 101. किती दिलंय? 101. म्हणजे 100 पेक्षा किती जास्त आहे? 1 ने जास्त, 101. आणि 200च्या जवळची बघा, ही 200 ला किती न कमी आहे? 1 न कमी आहे, म्हणजे 199. पहा इथे किती लिहिलंय? 101. इथे किती लिहिलंय? 199. सेम तसंच 103 म्हणजे 3 न जास्त 100 पेक्षा आणि इथं 3 न कमी आहे 197. 103, 197. पहा पुढचे बघा, 107, 7 न जास्त आहे, 7 न कमी आहे, 193. पुढचे बघा, 109, 9 न जास्त आहे, इथं 9 न कमी आहे, 191. वरच्या 4 खालच्या 4, त्या 4 आणि 4 8 समजल्या का तुम्हाला? सांगा मग ना एकदा. 101, 1 न जास्त आहे, 199. पुढची 103, खाली जर का पाहिलं 3 न जास्त आहे तर खाली 197. वरती पाहिलं 107 तर इथं 7 न कमी म्हणजे 193. पुढे जर का पाहिले 109 तर इथे किती ना 191. पुढच्या बघा, ह्या वरच्या 4 खालच्या 4 समजल्या का तुम्हाला? आता पाहायचं आहे आपण 113. पहा पुढच्या बघा, पुढच्या 10 मधल्या 113 लक्षात ठेवा, त्याच्यानंतर 127 लक्षात ठेवा. ह्या 4 ह्या 4 लक्षात राहिल्या की त्याच्यानंतर 113 आणि 127 ह्या दोन संख्या लक्षात राहिल्या का तुम्हाला? त्याच्यानंतरचे बघा की तीन संख्या आहेत, 137, 131, 137 आणि 139. पुन्हा बघा, 131, 137, 139. इतकं समजलं का तुम्हाला? पहा पुन्हा नीट मी सांगतो. पहिल्या 4, शेवटच्या 4, त्याच्यानंतर 113, 127, पुन्हा 3 सांगितल्या, 131, 137, 139. त्याच्यानंतर एकच लक्षात ठेवायची, किती? 149. ही सिंगल, ह्याच्यामध्ये एकच आहे, ह्या 10 मध्ये एकच आहे फक्त. आणि त्याच्यानंतरच्या जोड्या लक्षात ठेवायच्या. कितीची जोड्या आहे बघा, 151, 157. पुन्हा बघा 163, 167, 151, 157, 163, 167, 173, 179. तीन जोड्या लक्षात आल्या ना? 151, 157, 163, 167, 173, 179. ह्या तीन जोड्या लक्षात ठेवल्या. त्याच्यानंतर एकच लक्षात ठेवायची, 181. एकच लक्षात ठेवायची कोणती? 181. झाल्या तुमच्या 101 ते 200 पर्यंतच्या पूर्ण मूळ संख्या सगळ्या पाठ झाल्या. नीट लक्ष द्या बघा, पहिल्या 4, शेवटच्या 4. पहिल्या 4 कोणत्या तुम्ही मला सांगायचे, माझ्याबरोबर म्हणा, 101, 103, 107, 109. तशाच कमी आहेत खाली, किती? 199, 197, 193, 191. ह्या 4 झाल्या, खालच्या 4 झाल्या. समजल्या का? त्याच्यानंतरची बघा, त्याच्यानंतरच्या 10 मध्ये एकच आहे 113. त्याच्यानंतरच्या 10 मध्ये एकच आहे 127, 113, 127. त्याच्यानंतरच्या 3, 131, 137, 139. 3 लक्षात आल्या का? त्याच्यानंतर एकच आहे 149. त्याच्यानंतरच्या खालच्या जोड्या लक्षात ठेवायच्या. जोड्या किती बघा, 151, 157, 163, 167, 173, 179. आणि शेवटची एक लक्षात ठेवायची कोणती? 181. कोणती? 181. झाल्या ह्या 21च्या 21 मूळ संख्या तुम्हाला सर्व पाठ झाल्या. 21च्या 21 मूळ संख्या तुम्हाला पाठ झाल्या. मग ह्याच्यावरती प्रश्न कसा असेल, आदल्या मधल्या कोणत्याही विचारतील आणि ते विचारतील 3 अंकी सर्वात लहान मूळ संख्या कोणती, असा एक प्रश्न येऊन गेलेला आहे. मग तुम्ही सांगा 3 अंकी सर्वात लहान मूळ संख्या कोणती, तर 101. कोणती? 101. पहा आता 101 ते 200 पर्यंतच्या एकूण संख्या किती मूळ संख्या, तर 21. आणि मग त्यांची बेरीज जर का विचारली तर त्यांची बेरीज पण तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. त्यांची बेरीज बघा 3167. त्यांची बेरीज किती? 3167. मित्रांनो नीट लक्षात आले का तुम्हाला? 101 ते 200 पर्यंतच्या संख्या लक्षात आल्या का तुम्हाला? आता पाहणार आहोत आपण ह्याच्या पुढं मूळ संख्याच्या पुढं जोडमूळ संख्या पाहायचं काय? जोडमूळ संख्या. पहा, जोडमूळ संख्या पाहत असताना आपण 1 ते 100 पर्यंत जर का जोडमूळ संख्या जर का पाहायची असेल तर त्याच्यामध्ये मी तुम्हाला इथं चार्टमध्ये दाखवतो. पहा, मगाच्या चार्टमध्ये पहा, इथं जोडमूळ संख्या बघूया आपण. इथे आहे तिथं 2 3. पहा, जोडमूळ संख्या म्हणजे काय? ज्या दोन मूळ संख्यांच्या मध्ये फक्त दोनचाच फरक असतो. फरक म्हणजे काय? त्यांची वजाबाकी 2 यायला पाहिजे. मग पहा, जोडमूळ संख्याची पहिली जोडी जर का पाहिली तर 3 5, किती आहे? 3 5. पुढची जोडी बघा 5 7. पहिली जोडी 3 5, दुसरी जोडी 5 7. पुढच्या पण बघा 11 13 आणि 17 19. किती झाल्या? 4 झाल्या. 3 5 5 7, 11 13 17 19. पुढच्या कशा लक्षात ठेवायच्या बघा, नुसतं लक्षात ठेवा, पाठांतर करत बसू नका. इथं बघायचे 29 31, किती आहे? 29 31. इथं बघा 41 43. तसंच सेम खाली 59 61 आणि इथं बघा 71 73. झाल्या तुमच्या जोडमूळ संख्या सुद्धा तुमच्या झाल्या. जोडमूळ संख्यांच्या 1 ते 100 मध्ये जोड्या जर का विचारल्या तर तुमच्या 8 जोड्या आहेत. त्या 8 जोड्या आहेत का बघा, 3 5 एक जोडी झाली, 5 7 दुसरी झाली, 11 13 3 झाल्या, 17 19 4 झाल्या. आणि पुन्हाच्या फक्त मधल्या लक्षात ठेवायच्या, 29 31 41 43. खाली आलो 59 61 71 73. 6 8 जोड्या झाल्या का तुमच्या? 8 जोड्या झाल्या का बघा, 1 2 3 4 5 6 7 आणि 8. 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती? आणि प्रश्न असा विचारतील की खालीलपैकी कोणती जोडमूळ संख्यांची जोडी नाही, हे माहित असणं गरजेचं आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे 101 ते 200 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती, तर तिथं उत्तर आहे मित्रांनो 6. चला पुढच्या स्लाइडला, मगाच्या स्लाइडला आपण पाहिलं होतं 101 ते 100 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती, 8. आता सगळ्या पाहिल्या आपण. पुन्हा पहा 100 ते 200 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती, तर किती आहेत 6. कोणत्या कोणत्या आहेत बघा, 101 103, म्हणजे 101च्या पुढे 2 अंक सोडून म्हणजे 2च्या वजाबाकी करून 101च्या पुढची दुसरी संख्या कोणती, 101 103. पहा ही पहिली जोडी झाली 101 103. पुन्हा आता ह्या जोड्या कशा मग लक्षात ठेवायच्या मगाच्या प्रमाणात, तर काय करायचं, इथे 1 वाले आहे आणि खाली पण बघा 1 वाले 191, 191 आहे म्हणजे किती असणार, 193 असणार. 101 लक्षात आले, 191 लक्षात आलं का तुम्हाला? नीट लक्ष द्या. त्याच्या पुढच्या पण बघा 7 वाल्या 2 आहेत, 107 म्हणजे कोणते असणार पुढची 109, परत पुढची 137 म्हणजे किती असणार 139. त्याच्या पुढच्या बघा 9 वाल्या 2 आहेत, 149 त्याला जोडून कोण असणार 151, आणि खाली बघा 179 त्याला जोडून किती 181.
नीट आता लक्ष दिलं तुम्ही मित्रांनो तर पहा, 1 वाल्या 2 आहेत, 7 वाल्या 2 आहेत आणि 9 वाल्या 2 आहेत. ह्या झाल्या तुमच्या 6 जोड्या. मित्रांनो जर या पद्धतीने अभ्यास करून नुसता धुरळा उठवायचा आहे. चला तर मग आता पाहणार आहोत आपण ह्याच्यावरचे आलेले प्रश्न. बघा प्रश्न कसे आहेत बघा मित्रांनो. पहा, 70 पेक्षा लहान मूळ संख्या किती आहे? कधी विचारलाय? गोंदिया 2024 ला रिसेंट विचारलेला प्रश्न. 70 पेक्षा तुम्हाला तो चार्ट लक्षात असला पाहिजे. पहिल्यात 4 आहेत, दुसऱ्यात 4 आहेत, तिसऱ्यात 2 आहेत, चौथ्यात 2 आहेत, पाचव्यात 3 आहेत. 1 ते 50 पर्यंत एकूण किती मूळ संख्या आहेत? तर 15 मूळ संख्या आहेत. ह्या माहितच पाहिजे तुम्हाला. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47. झाल्या संख्या किती बघा, पहिल्या 4, दुसऱ्या 4, परत 2 आहेत, परत 2 आहेत आणि परत न 3 आहेत. 1 ते 50 पर्यंत झाल्या. पुढच्या बरोबर आपण खाली घेतल्या, पुढच्या खाली घेतल्या, पुढच्यात किती आहेत? 2 आहेत आणि परत किती आहेत? 2 आहेत. ह्या 50, 60 आणि 70. किती संख्या झाल्या बघा, 4 आणि 4 8, 9, 10, 11, 12, 12 आणि 3 15, 16, 17, 18, 19. किती संख्या झाल्या? 19. तुमचं उत्तर किती? 19. नेक्स्ट प्रश्न बघा. नेक्स्ट प्रश्न, खालीलपैकी कोणती मूळ संख्या नाही? तुम्हाला माहित पाहिजे. बघा सांगा तुम्ही, 77 मूळ संख्या नाही, कारण त्याला 11 न भाग जातो, 7 न भाग जातो, दोन्हीने पण भाग जातो. मग कोणत्या आहेत? 71, 73, 79. आपण पाहिलेलं 79 वरती मी भर दिला होता, 79. चला नेक्स्ट पुढचा, खालीलपैकी सर्वात लहान 3 अंकी मूळ संख्या कोणती? काय विचारलंय बघा, सर्वात लहान 3 अंकी मूळ संख्या कोणती? आपण पाहिल्या 100च्या पुढच्या मूळ संख्या पाहिल्या. कधी विचारलाय? मुंबई कारागृह 2024 ला विचारलेला प्रश्न आहे. मित्रांनो सगळ्या 100च्या पुढच्या 200 पर्यंत तुमच्या मूळ संख्या पाठ आहेत. म्हणा 101, 103, 107, 109. मग उत्तर काय येणार तुमचं? 101. उत्तर तुमचं बरोबर आहे. चला नेक्स्ट पुढं, 1 ते 40 दरम्यान किती मूळ संख्या आहेत? ह्याच्यासाठी मित्रांनो तुम्हाला त्या मूळ संख्या चार्ट पाठच पाहिजे. मूळ संख्या विचारून द्या, त्यांची बेरीज विचारू द्या, काहीही विचारू द्या. 1 ते 40 पर्यंत किती आहेत? पहिल्या 4, दुसऱ्या 4, तिसऱ्या 2, चौथ्या 2. झाले का? 10, 20, 30, 40. 1 ते 40 पर्यंत किती झाले सांगा? 4 आणि 4 8, 9, 10, 11, 12. किती संख्या झाल्या? 12. उत्तर तुमचं आलं 12. सगळे 2024 ला विचारलेले प्रश्न आहेत आणि सगळ्या मूळ संख्या तुम्हाला तोंडपाठ झालेले आहेत. नेक्स्ट बघा मित्रांनो, 10 ते 20 दरम्यान असणाऱ्या मूळ संख्यांची बेरीज किती? आता बेरीज विचारला, ह्याच्यासाठी मूळ संख्या तुम्हाला परफेक्टच पाठ पाहिजे. सांगा 10 ते 20 मध्ये काय सांगितलं तुम्हाला? 11, 13, 17, 19. करा यांची बेरीज. बेरीज करताना बघा 9 आणि 1 झाले 10, इथं पण झालं 7 आणि 3 10, म्हणजे किती 20, 20 0 हाच्याला 2, 2 1 3 4 5 6, किती आले 60. ऑप्शन क्रमांक 3. नेक्स्ट पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती संख्या मूळ संख्या ही नाही तसेच संयुक्त संख्याही नाही? मी पहिल्यांदाच सांगितलं कोणती संख्या मूळ पण नाही आणि संयुक्त पण नाही, तर 1. कोणती? 1. ऑप्शन क्रमांक 1. नेक्स्ट पुढचा बघा, 3 अंकी लहानात लहान संयुक्त विषम संख्या कोणती? प्रश्न नीट बघा, 3 अंकी लहानात लहान संयुक्त विषम संख्या. हा बघा इथं विचारलाय कोणता? संयुक्त विचारलाय. कोणता विचारलाय? संयुक्त. मग मूळ संख्यात का घेतलाय? कारण का प्रश्नच तसा आलाय बघा, संयुक्त विषम संख्या सांगितली. काय सांगितलं? संयुक्त विषम संख्या. मग 3 अंकी लहानात लहान संख्या कोणती? 100. 100 आहे का संयुक्त? तर आहे, मात्र विषम आहे का? तर नाही. काय आहे? सम आहे. 100 काय आहे? सम आहे, त्याच्यामुळे ही नाही. त्याच्यानंतर 101 बघा, 101 मूळ संख्या आहे. 102 बघा, 102 जर का घेतलं तर 102 कोणते आहे? तर सम संख्या आहे, त्याच्यामुळे ही नाही. 103 मूळ संख्या आहे आणि त्याच्यानंतर आली कोणती? 104. 104 जर का पाहिली तर 104 सम संख्या. आपल्याला विचारला कोणती? विषम. मग कोणती आली त्याच्यानंतर? 105. कोणती आली त्याच्यानंतर? 105. 105 काय? संयुक्त ही संख्या आहे आणि कोणती आहे ती? विषम ही संख्या आहे. म्हणून उत्तर किती? 105. हा प्रश्न विचारलाय SRPF दौंडला 2023 ला. प्रश्न कसे विचारल्यात बघा, याचा अभ्यास करणं खूप महत्वाचं आहे. नेक्स्ट बघा पुढचा, पुढीलपैकी कोणती संख्या 110 ते 120 दरम्यान असणारी मूळ संख्या आहे? पहा 110 ते 120 दरम्यान तुम्ही पाहिल्या होत्या पहिल्या 4 आणि पुढच्यात पाहिली होती 113, पुढच्या 10 मध्ये पाहिली होती 113, त्याच्या पुढच्या 10 मध्ये पाहिली होती तुम्ही 127. मग 110 ते 120 पर्यंत कोणते आहे? तर 113. ऑप्शन क्रमांक किती? ऑप्शन क्रमांक 3. चला पुढे नेक्स्ट, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या किती? आता तुम्हाला सरळ सरळ पाठच आहेत, 25च्या 25 मूळ संख्या तुम्हाला पाठ आहेत. 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या किती? तर 25. 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या किती? 25. मग 1 ते 25 पर्यंतच्या मूळ संख्या किती? तर 9 आहेत. किती आहेत? 9. आणि त्यांची बेरीज किती? 100. पुन्हा बघा, 1 ते 50 पर्यंतच्या मूळ संख्या किती? 15. त्यांची बेरीज किती?
328. त्याच्यानंतर बघा 51 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या किती? तर 10. त्यांची बेरीज किती? 732. त्याच्यानंतरच्या पुन्हा बघा 1 ते 100 पर्यंत च्या मूळ संख्या किती? 25. त्यांची बेरीज किती? 1060. त्याच्या पुढे बघा 101 ते 200 पर्यंत च्या मूळ संख्या किती? 21. त्यांची बेरीज किती? 3167. त्याच्यानंतरच्या पुढच्या बघा 1 ते 1000, 1 ते 1000 पर्यंत मित्रांनो एकूण मूळ संख्या 168 आहेत. किती? 168, 168 मूळ संख्या आणि त्यांची बेरीज किती? 76,127. त्यांची बेरीज किती? 76,127. हा डाटा तुम्हाला माहित पाहिजे, कारण का तिथे जाऊन अशा संख्या काढत बसायच्या, त्यांच्या बेरजा करत बसायचा एवढा वेळ आपल्या जवळ नसतो. कमी वेळात माहित जर का व्हायचं असेल तर फॅक्च्युअल डाटा ठराविक तुम्ही एकट्ठा करून ठेवणं गरजेचं आहे आणि तो पाठ करायला पाहिजे. नेक्स्ट चला पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती अविभाज्य संख्या आहे? अविभाज्य सांगितले म्हणजे अविभाज्य म्हणजे त्याचं विभाजन होत नाही, म्हणजेच याचा अर्थ मूळ संख्या. प्रश्न काय? अविभाज्य म्हणजेच काय? मूळ संख्या. लेखालिपिकला विचारलेला हा प्रश्न आहे. मग सांगा आता ह्याच्यातली मूळ संख्या म्हणजे अर्थातच आले का 100च्या पुढच्या मूळ संख्या पाठ आहेत तुम्हाला? 120 आहे का? तर नाही. 78 ही समसंख्या, त्याच्यामुळे ती नाहीच आहे. त्याच्यानंतर बघा 171 आहे का? 171 तर तीही नाही. त्याच्यानंतर बघा किती? 181 या आहे, ती तुम्हाला माहिती आहे 181. नेक्स्ट बघा मित्रांनो की 21 ते 30 पर्यंत अशा किती मूळ संख्या आहेत ज्यांच्या एकक स्थानी 7 आहे, आणि हे उत्तर तुम्ही सोडवायचं आहे, तुमच्यासाठी काढलेला प्रश्न आहे. पहा आणि तुम्ही लिहा उत्तर. झालं उत्तर. आता पहा 21 ते 30 पर्यंत अशा किती मूळ संख्या की ज्यांच्या एकक स्थानी 7 आहे. मग 21च्या पुढे आपण पाहिलं किती? 23, 29 पाहिलं, ह्या दोनच आहे 21 ते 30 पर्यंतच्या. मग ह्याच्यामध्ये एकक स्थानी 7 आहे का? तर नाही. मग उत्तर काय आलं? एकही नाही. उत्तर काय आलं? एकही नाही. नेक्स्ट बघा पुढचा प्रश्न, खालीलपैकी बरोबर विधान ओळखा. सांगा पहिलं विधान सर्वात लहान मूळ संख्या 1 आहे, बरोबर आहे का हे? तर नाही. सर्वात लहान मूळ संख्या कोणती? 1 नाही, तर किती आहे ती? 2 आहे. त्याच्यानंतरच बघा म्हणजे पहिलं विधान चूक. सर्वात लहान विषम मूळ संख्या 2 आहे. सेंटेन्स काय सांगितले? सर्वात लहान विषम मूळ संख्या विचारले काय? विषम. विषम 2 आहे का? तर नाही. मग सर्वात लहान विषम मूळ संख्या कोणती? तर उत्तर आहे तुमचं 3 यायला पाहिजे होते. किती यायला पाहिजे होते? तर 3. सम आहे, ही कोणती आहे? सर्वात लहान आहे, मात्र कोणती आहे ती? सम आहे. त्याच्यामुळे इथं विचारलं विषम, विषम कोणती येणार? 3. त्याच्या पुढचं म्हणजे दुसरं विधान चूक आहे. त्याच्यानंतर बघा सर्वात मोठी मूळ संख्या 97 आहे, हे विधान बरोबर आहे का?
नाही, हे विधान बरोबर नाही. कारण का 97 ही सर्वात मोठी नाही, तर काय 1 ते 100 मधली सर्वात मोठी. 1 ते 100 मधली सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? तर 97. मग सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? तर तेही उत्तर काय सांगता येत नाही, कारण का इन्फिनिटी उत्तर यायला पाहिजे तुमचं. सर्वात मोठी मूळ संख्या आणि भरपूर मूळ संख्या आहेत, मग सर्वात मोठी कोणती? तर सांगता येत नाही, हे उत्तर पाहिजे. 1 ते 100 मधली कोणती? 97. 101 ते 200 मधली सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? तर 199, हे तुम्हाला माहिती आहे. मग 3 अंकी सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? हेही माहित असणं गरजेचं आहे. तर 3 अंकी किती? 997. 3 अंकी सर्वात मोठी मूळ संख्या कोणती? 997. म्हणजे हेही विधान तुमचं चूक आहे. मग काय उत्तर काय आलं? सर्व विधाने चूक आहेत. सर्व विधाने चूक आहेत. मित्रांनो, जर अशाच पद्धतीने जर का अभ्यास केला तर नुसता धुरळा उठणार, सगळ्या मूळ संख्या पाठवणार. आणि जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. जय हिंद मित्रांनो.